नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी सालईवाडामध्ये आलो. सिटीमध्ये आपल्याकडे वन बी एच केचे दोन फ्लॅट उपलब्ध झालेले आहेत. तर बघणार आहोत कसे आहेत फ्लॅट. तत्पूर्वी आपण बघतोय आपल्याला खाली जो बेसमेंटला दिसतोय एक प्रशस्त आणि मोठा पार्किंग एरिया आहे. टू व्हीलर फोर व्हीलरची पार्किंगची सुविधा इथे करू शकतो. तसंच आपल्याला दिसेल की इथे लिफ्टसाठी पण जागा आहे, तिथून आपली लिफ्टची प्रोव्हिजन आहे. तर आता आपण फ्लॅट बघायला चालू करण्यापूर्वी लॉबी एरिया बघतोय. चौथ्या फ्लोअरवर आहोत आपण. टेरेसला पूर्ण पत्र्याच्या शेडचं कव्हरिंग केलेलंच आहे. तर आता आपण आपला मुख्य फ्लॅट कसा आहे तो बघायला सुरू करतोय. मेन डोअरने एंट्री केल्यावर आपल्याला पहिला लागतोय तो हॉल. हॉलला आपल्याला अटॅच बाल्कनी आहेच. समोर बघितलं तर आपल्याला टीव्ही युनिटचा पॉइंट दिसतोय. तिथून पुढे आलं की आपली सिटी व्ह्यूची बाल्कनी, व्यवस्थित स्पेस आपल्याला या बाल्कनीमध्ये मिळते. आणि हॉलमध्ये व्हेंटिलेशनसाठी एक व्यवस्थित मोठ्या अशा खिडक्या आपल्याला ठेवलेल्या दिसतातच आहेत. तर आपण हॉल फिरून बघितला. आता आपण पुढे आपलं जे किचन आहे ते बघतोय. किचनसाठी एक व्यवस्थित प्लॅटफॉर्म आहे, ॲक्वागार्डचा पॉइंट आहे, आतमध्ये रेफ्रिजरेटरसाठी पण पॉइंट ठेवलेला आहे. तसंच सामान ठेवायला लॉफ्ट पण आहेत. समोरच्या बाजूला बघतोय आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, वॉश बेसिंग, वेस्टर्न टॉयलेट आपल्याला दिलेला आहे. आतमध्ये गिझरचा पॉइंट पण आहे. तर त्यालाच पुढे आपण बघितलं तर वन बी एच केची आपली बेडरूम आहे, व्यवस्थित आहे. आणि स्पेशली त्याला आपण बघितलं तर दिसेल की तिथे आपल्याला कबर्डसाठी स्पेस आहे. शिवाय किचनमध्ये पण लॉफ्ट आहे आपल्याला. रूममध्ये आपण बघतोय कबर्डसाठी चांगली स्पेस ठेवलेली आहे. तसंच वरच्या बाजूला बघितलं तर आपल्याला सामान ठेवायला लॉफ्ट दिलेलाच आहे. तर या किचनला लागूनच आपल्याला एक बाल्कनी आहे, ज्याचा आपण ड्राय बाल्कनी म्हणून एक यूज करू शकतो. चांगली स्पेस आहे इथे पण. पूर्णपणे आपल्याला दिसतोय सिटी व्ह्यू. तर टोटल पाचशे साठ स्क्वेअर फूटचा बिल्टअप एरिया असलेला आपला हा चौथ्या मजल्यावर असलेला वन बी एच केचा फ्लॅट आहे. त्याच्यात आपल्याकडे दोन Flats Available आहेत.
तर हा सावंतवाडी सालईवाड्यातला नगर परिषदच्या हद्दीतला आपण हा वन बी एच केचा फ्लॅट बघितलाय. पाचशे साठ स्क्वेअर फूटचा हा बिल्टअप एरिया असणारा फ्लॅट आपल्याला मिळणार आहे इथे. तर ह्याची जर तुम्ही कागदपत्र म्हणाल तर बिल्डिंग नवीनच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नवीन फ्लॅट उपलब्ध होणार आहे. आणि पर स्क्वेअर फूटसाठी आपल्याला चार हजार रुपये पर स्क्वेअर फूट रेट दिलेला आहे. आणि जर ह्याच्यात ॲम्युनिटीजमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर चोवीस तास पाण्यासाठी आपल्याला स्वतंत्र विहीर आहेच, ओपन पार्किंग आहे आपल्याला, तसंच चोवीस तास लिफ्ट आहे. आणि अगदी सावंतवाडी बाजारपेठेपासून अगदी दहा मिनिटावर आपला हा फ्लॅट आहे. म्हणजे मोती तलाव पण अगदी आपल्याला चालत दहा ते बारा मिनिटावर इथे उपलब्ध आहे. सावंतवाडीचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी सहा किलोमीटर इथून उपलब्ध आहेच. तर ह्या जर फ्लॅट तुम्हाला आवडला असेल आणि ह्या फ्लॅटची जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि साईट व्हिजिट आपली लवकरात लवकर बुक करा. तसंच अशा प्रकारच्या तुम्हाला जर विविध प्रॉपर्टींचे अपडेट हवे असतील तर आराधना प्रॉपर्टी आमचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर पण करा. तसंच डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम प्रॉपर्टी म्हणून चॅनेल जो आहे त्याची लिंक दिलेलीच आहे, त्याला जर तुम्ही जॉईन झालात तर कोकणातल्या विविध प्रॉपर्टीचे अपडेट आपल्याला त्याच्यावर मिळत राहतील. धन्यवाद.